भारतीय जनता पार्टीने माझा प्रवेश झालेला आहे त्यामध्ये मी मनापासून मान्यवरांचे राजपुठाचे या ठिकाणी फडणवीस साहेबांचे नवसाहेबांचे पवार साहेबांचे सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली जबाबदारी पक्ष म्हणण्यामध्ये दे देईल आपण सर्वांनी देखील आपण मला जाईल निश्चितपणे ती निष्ठेने पाठ पाडेल मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकजी चव्हाण साहेब तसेच महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय श्रीरामजी बावनगुरू साहेब तसंच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या समावेश उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाला उपस्थित जाण्यासाठी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश झालेला आहे त्यामध्ये मी मनापासून मान्यवरांचे व्यासपीठाच्या या ठिकाणी परनगी साहेबांचे पावनगुरू साहेबांचे सर्व सर्वांचे सर्वांचेच मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की आपण मला नव्याने काम करण्याची या ठिकाणी संधी दिली आणि मी या ठिकाणी या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो मला तास निश्चित आहे वडिलांशी आठवण आले निश्चित या प्रसंगी सांगू इच्छितो की जी जबाबदारी पक्ष माझ्यावरती देईल आपण सर्वांनी आपण मला द्या निश्चितपणे निष्ठेने पाठ पाडेल आणि देवी आणि बिलवी या दोन्ही तालुक्यातील जनतेसाठी मी जे कष्ट पडतील जे मला सेवा मिळेल तुम्ही प्रामाणिकपणे निश्चित पार पडेल आणि नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना त्यातील जनतेला न्याय देण्यासाठी मी अग्रमी नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्व झाली प्रामाणिकपणे काम करेल एवढंच मी सांगतो धन्यवाद